जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सिटूच्या वतीने आपल्या विविध मागण्यासंदर्भात निदर्शने. सिटूचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे दोन वाजताच्या दरम्यान सिटूच्या वतीने आपल्या प्रलंबित विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाची निदर्शने करण्यात आली आहेत. या निदर्शनासंदर्भात तसेच या निदर्शनातील मागण्यासंदर्भात सिटूचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड गंगाधर गायकवाड यांनी आज रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काय मागणी?
अ, आमच्या एक तीन चार वेगवेगळ्या प्रश्नावर आज आम्ही मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं अ, पूरग्रस्तांच्या निधीमध्ये जी अनियमितता झालेली आहे त्या दोषींवर कारवाई करावी ही आमची मागणी आहे. आणि दोनशे पस्तीस दिवसापासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय जनवादी महिला संघटना आणि Centre of Indian Trade Union या संघटनेच्या वतीनं आमचं साखळी उपोषण सुरू आहे. अनेक वेळा आमरण उपोषण देखील आमच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. नांदेड तालुक्यामध्ये सोमेश्वर एक गाव आहे. त्या गावामध्ये दलितांना घरकुलापासून वंचित ठेवण्याचं काम पंचायत समिती नांदेड यांच्या काही कर्मचाऱ्यांमार्फत झालेलं आहे आणि त्या घरकुलाच्या निधीमध्ये अनियमितता झालेली आहे. अनेक लोकांना घरं न बांधता पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता वर्ग केलेला आहे. हा एकंदरीत सुनियोजित आणि संगनमताने केलेला कट आहे. नांदेडच्या दोन्ही मतदारसंघामध्ये, दक्षिण आणि उत्तरमध्ये हे सर्व घरकुलाच्या बाबतीमध्ये चालू आहे. याची विभागीय चौकशी करण्यात यावी अशी मांग आमची मागणी आहे. माहूर तालुक्यामध्ये मौजे वजरा शेख फरीद, तालुका माहूर हे गाव आहे. त्या गावामध्ये मागील पन्नास वर्षापासून नवीन प्लॉट पडलेले नाहीत. देवस्थानची जमीन आहे. त्या देवस्थानच्या जमिनीवर जे कास्तकार आहेत किंवा जे जमिनीचे कब्जेदार आहेत ते लाखो रुपये देऊन बेकायदेशीररित्या प्लॉट पैसेवाल्यांना विकत आहेत आणि अतिक्रमण जे केलेलं आहे ते अतिक्रमण काढण्यात यावं आणि ज्या लोकांनी सीआयटीयू अफिलिएटेड मजदूर युनियनच्या वतीनं अर्ज केलेले आहेत त्यांना घरकुल देण्यात यावे आणि जमीन बाराशे स्क्वेअर फुटाचा प्लॉट देण्यात यावा ही मागणी आमची सातत्यानं एक साडेतीन वर्षापासून सुरू आहे. या सर्व मागण्यासह पूरग्रस्तांच्या जे थकीत आमची रक्कम प्रलंबित आहे ती प्रलंबित रक्कम आक्षेपाच्या यादीसह तात्काळ वाटप करावी. दोन हजार तेवीसचे जे पैसे आहेत ते देखील वाटप करावे. या कामी महानगरपालिकेचे आयुक्त आणि माननीय तहसीलदार नांदेड यांनी लक्ष घालावं आणि गेल्या दोन हजार चोवीस मध्ये देखील हा निधी परत गेला होता, अर्थात लॅप्स झाला होता. तशी परिस्थिती यावेळेस निर्माण होऊ नये. अठरा कोटी रुपये मंजूर आम्ही आमच्या आंदोलनाच्या रेट्यामध्ये नांदेड शहरातल्या पूरग्रस्तांसाठी आणले होते, ती त्याची पूर्ण पडताळणी करावी आणि जे खरे पूरग्रस्त आहेत, योग्य पूरग्रस्त आहेत, त्यांना तातडीने वाटप करावे अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.